Hey hello guys, welcome to our new vlog. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत एका नवीन अशा ठिकाणी. नवीन अशा ठिकाणी नाही म्हणता येणार, आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला कशाला सांगू, आता पुढे जाऊन आम्ही नक्कीच सांगणार आहे तुम्हाला. तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा. आज एक नवीन मेंबर तुम्हाला दिसणार आहे. हाय तर करा, हाय.
<laughs> Yeah, boy.
आम्ही आता घरातनं निघतच होतो आणि लास्टला तर मीच राहते दरवेळी, त्याच्यामुळे मलाच डोअर बंद करायचं, लाईट ऑफ करायचं, ते माझ्याकडेच असतं. पण की नेमकी डोअरलाच राहून जाते दरवेळी. पण आज आठवणीने मी ती की घेतली आहे. इथे लास्टला डोअर बंद करताना आमची थोडी भांडण झाली, कारण की माझं लवकर आवरूनच होत नाही, त्याच्यामुळे असं मनोजला वाटतं, पण मला तरी वाटतं एकंदरीत की मी फर्स्ट असते, माझं लवकर आवरून होतं, पण त्यांना रेडी व्हायला खूप लेट होतो. आणि हे आत्ताच नाही, हे दरवेळी आहे.
चलो भाई, थोड़ा वेट करने के बाद फाइनली ऑटो आ गई है.
आमचे ऑटो आले आहे. कधी आम्ही कुठे बाहेर निघताना आमची फर्स्ट ऑटो तो कॅन्सलच होत राहते. वो बात बोलते हैं ना, एक जाती तो दूसरी चली आती है, वही बात हमारे साथ कभी कभी हो जाती है. तर आम्ही पोहोचलोय मेट्रो स्टेशनला. ये देखो, मेरा फ्रेंड मिल गया अभी यहाँ पे. Hello friend, hello. Infocity Gandhinagar metro station आहे. हे बघा किती सुंदर, म्हणजे एकदम खूप असं सुंदर बनवलेलं आहे मेट्रो स्टेशन. इस बार तो पब्लिक बहुत कम लग रही है. पिछली बार जब हम गए थे तब पब्लिक बहुत बहुत भीड़ थी.
मेट्रोमध्ये आम्ही चढलो, पण बसायला जागाच नव्हती, कारण की गर्दीच एवढी होती की एक तास उभं राहूनच आम्हाला प्रवास करावा लागला.
जागा नाही.
इथे मेट्रो स्टेशनला अलाउड नसतं जास्त फोटो आणि व्हिडिओज काढणं, त्यामुळे आम्ही थोडेफार फोटो आणि व्हिडिओज काढायचा प्रयत्न केला आहे. आणि इथे खूप गर्दी असल्यामुळे फोटो आणि व्हिडिओ काढताही येत नव्हते, पण तरीही आम्ही तुमच्यासाठी ट्राय केलं.
आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो आहोत. हे बघा, तुम्हाला गर्दी दिसेलच, कुठून कुठून पब्लिक आलेली आहे.
हे बघा, ठिकठिकाणी अशी शॉप लागलेली आहे. ठिकठिकाणी तुम्हाला दिसेलच सगळे इंडिया टीमला सपोर्ट करणारे पब्लिक आहे. ये देखो, इंडिया इंडिया. अरे, हम लोग भी इंडिया से आए हैं. तर आम्ही आमच्या लोकेशनला आता फायनली पोहोचलो आहे. तुम्हाला आता हे दिसेलच. हे बघा, नरेंद्र मोदी स्टेडियम, सगळ्यात मोठं स्टेडियम आहे हे आपल्या इथलं. आणि हे पब्लिक तर तुम्ही बघूच शकता. तुम्हाला कोण आवडतं?
मला तर आवडतो रोहित शर्मा.
आज रोहित शर्मा नाहीये का?
रोहित शर्मा आवडतो, पण तो नाही.
हो, रोहित शर्माने रिटायरमेंट घेतली इंडिया T20च्या मॅच मध्ये. आपलं खालचं तिकीट आहे का?
हा नाही, 1Aचं तिकीट आहे आपलं.
खालचं आहे का? 1A.
समोर दिसतंय बघ.
जर तुम्ही मॅच बघायला येत असणार तर तुम्ही कॅमेरे, ड्रोन, परत कॉस्मॅटिक वस्तू, काही इलेक्ट्रिक वस्तू असतात, परत काचेच्या बॉटल, चाकू वगैरे ह्या तुम्ही आणू नाही शकत आतमध्ये, कारण की सिक्युरिटी जी असते तिथे जमा करून घेतात ते सगळं.
उड़ान पे ना जाने क्यों इलाई मेरा जिया आए, इलाई मेरा जिया आए. मेरा फेवरेट प्लेस.
सूर्या भाऊ,
Not out पाहिजे. थोडस कट लागलाय नॉर्मल. आउट आहे यार.
काय वाटतं तुला आज कोण जिंकेल?
इंडिया. आज इंडिया जिंकणार.
आज चष्मा आणलाय तू?
हो, मागच्या वेळी राहून गेला होता ना चष्मा, मला कोणताच प्लेअर दिसत नव्हते, त्यामुळे मी आज चष्मा आणलाय आणि ते डबल डबल पांड्याला बघायसाठी.
कोणाला पाहायला आले पण? कोणाला पाहायला आले तू आज? लास्ट टाइम आपण आलो होतो तेव्हा मुंबई हारली होती.
आज भयंकर मजा येते, खतरनाक मजा येते एकदम. आज एकदम जबरदस्त रंगली आज. पण बिचारा पांड्याला
तुला लय जोरात लागलाय. पूनम, तुझा आवडता प्लेअर आला, पांड्या आला. पूनम, पांड्या.
कोणाच्या लग्नात एवढी मजा आली नाही तेवढी आज मॅचला मजा आली. आपले 201 रन झाले आहे इंडियाने.
तर आम्ही पेट पूजा करायला चाललो, थोडीशी भूक लागली होती.
आता थोडं खाऊन घेतो आणि आता सेकंड इनिंग स्टार्ट होणार आहे.
सेकंड इनिंगमध्ये साऊथ आफ्रिकेने खूप सुंदर अशी बॅटिंग केली, बट आपले बॉलर्स काय कमी होते का? त्यांनी आपल्याला मॅच फायनली जिंकवली.
पूनम, काय म्हणायचं तुला? मजा आली की नाही? पूनम, काय का मित्र अजून इथेच आहे.
हा, इथेच येते. आम्हाला चहा पिण्याची खूप गरज होती, त्यामुळे आम्ही आधी चहा प्यायला थांबलो, कारण थंडी इकडे खूप वाढली आहे. आणि आता वाजले रात्रीचे लगभग 1 वाजण्यात आलाय. मी चहा घेतली आणि मनोज त्यांनी बनमस्का घेतला. बनमस्का कोण खातं का, ते पण रात्री 12:30 1 वाजता. आजची मॅच खूप जास्त छान होती. याआधी आम्ही खूप 4 ते 5 असे मॅच बघितले, पण आम्हाला पाहिजे तेवढी त्या मॅचमध्ये मजा नाही आली. पण ही मॅचमध्ये आम्ही फुल पैसा वसूल करून आलो आणि ही आमची इथली शेवटची मॅच होती. तर आमचा नेक्स्ट व्लॉग तुम्हाला लवकरच येईल. तर या व्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि व्लॉग कसा वाटला तुम्हाला, नेक्स्ट व्लॉग तुम्हाला कोणता हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सगळ्यांना शुभरात्री.